नमस्कार मित्रांनो, या जेवायला. म्हणजे वांग्याची भाजी केली, भाकरी चालू आहे, त्या ताई भाकरी बनवते. आणि कसं झालंय आज म्हणजे ह्यांनी पण शिंगू बिरू आहे, म्हणजे आमच्या इकडे माकूबाई सवासणी असते त्या त्या आमच्या चुलत नंदच्या ह्यांनी पण शिंगू बिरू आहे, तर ताई सवाशीन आहे. म्हणजे आम्हाला चौघांना पण लावलं होतं, पण इतक्या लांब जायचं म्हणलं का इथलं सगळं राहतंय आणि भाऊजीला भूक सहन होत नाही, पण भाऊजी राहिलंच नाही तर. आणि इकडचं मला आमच्या वस्तीत इथलं कोको आलतं म्हणून मी तर आमच्या इथं राहिले सवाशीन. आणि ह्या दोघांनी म्हणलं जावा, कारण ताई पण आता तिकडं गेली नाही आली नाही, म्हणलं जावा तुम्ही ताईला घेऊन तिकडं, मी इथल्या इथं जेवून येते नंतर ना. पुन्हा स्वयंपाक करायचं त्यांनी काही सांगितलं नाही, पण आपण जावं असं मला वाटतंय, कारण आपलं पण पुन्हा काय कार्य असलं म्हणजे येते ती जाते ती करू लागाय, म्हणून आपण जावा. कारण ती त्यांचं पोरगं आलतं हौसाकाचं आणि त्यांना काय गड्या माणसांच्या लक्षात राहत नसतं, जरी त्यांनी घरनं सांगितलं असतं स्वयंपाक करायचा बोलव म्हणून, तरी लक्षात राहत नसतं. ती पुढे घेऊन आलता हळदी कुंकाच्या. म्हणते आता समजा स्वयंपाक हे उरकून जावा, आधीच पावसा पाण्या सकाळपासून पावसाने गुरुगुरु लावलं. या वांग्याचं कालवण केलंय बघा भरून, जरा तिखट कमी पडलं म्हणून टाकावं म्हणलं. आणि थोडंसं किती आता आजी भाऊजी आणि पोरच खाणार आहे म्हणून थोडासा का दोन वाट्याचा रसा केला या. भाकरी पण ताईला म्हणलं पाचच बनव. आणि थोडं चपात्या ही थोड्या तवा उरलेल्या आहेत त्यातलेच कुत्र्याला टाकायची, मस्त वाळवून ठेवले ते आपण म्हणलं हायच हे करायचं. मग आता झाली भाजी बी. पोरं आज दूध पिली नाही ती बघा पावसाची, तिकडे सगळी लेकरं बघा आणू तेवढी होती आमच्यापाशी, भाऊजी खेळत बसले होते बेडवर, पण समधी लेकरं आज चित्र काढत बसली होती तिकडं. आता म्हणते ती मम्मी आम्ही लय चित्र काढले, आमचा हात दुखायला लागलं, आता केळं दी म्हणून आले ती. बापू तर भाकरच खायला लागलाय. म्हणलं केळ भुका लागले त्या तुम्हाला, भुका लागले त्या, तुला बी द्यायचं का? आणि दूध पिले की तू? ह्योक धर तुला, धर मोना, धर बापू. हा हे गुडाला
आणि मला मग काय
तुला बी खायचंय का? तू पुन्हा का भाकरी झाल्या उपास आहे तुझा मस्त खापर. तुम्हाला देऊ केळव दोन देऊ का? हा मीठ कमी पडलं का झालं
चाटून बघवायचं.
शानी आहेस की उपास आहे. मला तुला काय वाटतं मी विसर पोळी आहे? विसर पोळी असलं म्हणून काय उपवास असल्यावर ध्यानात राहत नसतं काय. मी ती मसाला कालवला त्यातच टाकलं होतं, भरून केले ती पाच सहा तेवढीच वांगी, चार पाचच आहे ती. आम्ही कधीच चहा पित नाही, पण आज काय केलं चहा केला आणि सगळ्यांनी थोडा कप कप चहा आणि त्यात दूध टाकून चहा दूध पिलू बघा. पोरसनी काय दूध नको म्हणलं सारखं सारखं खातो म्हणली ती केळं बी सकाळी खाल्लं होतं बापून केळ, म्हणलं खाते ती पुन्हा केळं भाकरी तयार भाकरी कालवण खाते ती, तर तिकडं काय बी थोडं थोडं खाते ती, पोट भरते. आणू अगं आणू आणि मी सोडून देते तिकडं. कसं केलं तू? समजा देऊ का सोलून? आ सगळं देऊ का?
अंदर नीट धर, मोडू नको. हा खावा. लाईट बी गेली जणू. पाऊस आता जरा उकडलाय तर कपडे बिपडे पिळून टाकावती.
लांब टाकून जरा असतं पलीकडे.
काय होतं या पावसा पाण्याचं कापड वाळत नाही ते, आधीच पाऊस येतोय बुरू बुरू. आजीला बी राहा म्हणलं, आजीला बी गावाकडे जायचं म्हणते.
गॅस लवकर बरं तिकडं.
ते तुझं गेलं आहे ना. कुठला करू आता? हे इकडं ठेवते उतरून.
हम्म.
काय झालं त्या दिवशी एकशे वीस रुपयाचा लायटर आणलाय मस्त, पण त्या लायटरचं काय काय तर काय आपटलं का काय केलं पोरांनी कुणाला तावपरती ठिणगी उडायचं असतं ते एका बगल्यात जाऊन बसलंय. आणि
आली लाईट.
नवीन आणलेलं डबल पी मोडला का?
नवीन आणलेला त्या ठिणगी उडायचं ते मधलंच वाकडं होऊन बसलं. या काय झालंय नेमकं ते पकडीनं वडावं म्हणती, ठेवलाय तिथं लायटर, बघावं म्हणती त्याला आता निवांत येत तर कुठं त्याला टाइमच नाही. काय इथं
मम्मी अजून द्या मला केळ.
देऊ हे काय ठिणगीचं एका कोपऱ्यातच जाऊन बसलंय.
हा
बाई केळ देऊ काय?
मला पण अजून खायचंय. मला पण
हे का
मला पण
आई ती केळ ही त्या दिवशी आणलेली माणसाने तशीच होती, संपली आता एवढी जायती.
दे ते एवढी
काल पण सगळ्यासनी मी जाताना कोणता ते आहे काल सकाळी जाताना त्यांना दिलती.
दीदी ही लांब ठेव, तिकडे टाकून यायचं बाग आहे ते चांगलं इथं टाकूया.
कुणाला पाहिजे?
खाते मी.
ठीक तिथं टाकूया जा,
कुणाला पाहिजे अजून केळ?
बापरे
बापूला हाय बापूच.
लांब टाक तिकडं,
तुला देऊ. गुटी कुठे गेली?
गुडे तुला
बांधावून पलीकडं टाक.
तुम्हाला देऊ का अजून एक?
हम्म.
आज काय शाबू नाही भिजू घातला, लायलन तळते.
हम्म.
लायलन शेंगदाणा मिरच्या मस्त आहे त्या. मिरच्या पण पुन्हा खराब होते, मी त्याला हे करावं म्हणते. चिरून मिरचू करून ठेवावा नाही खरडा करून ठेवावा. उरले त्या नौका आचार्याच्या एवढ्या मिरच्या उरल्या. वारं ठेवते ह्याला. काय हाय की ठेवलं इथं. खावा खावा केळं खावा. हो ती मोनाच आहे, ती मोनाच आहे धरतो.
ही बजत नाही.
बसत नाही ना ते पडतं या. तुझं पोट भरलं तर तू खाऊ नको ना मग. हा
मोनीचं केलंय.
असं कसं जाऊन बसलंय का मोडलंय काय झालंय कोणाला?
काळं कट झाले,
हम्म
हा बदलून आणून दिलं तर
काळं कट झाले.
देते ते का बदलून?
बघू की
काळ कसं नाही त्याचा कलरच आहे काळा ग.
बसतोय नाही बघ बरं, मार बस टाकूया.
ठिणगीच उडत नाही,
एका बाजूला गेले ग.
उडते पण इकडे कुठे साईड नाही, इकडे उडते. हे मध्ये बरोबर टुचवायचं इथं नाहीच ना. असं
कशांतर करू साईड साईड टेस्ट टेस्ट टेस्टर आलाय.
पकडीनं काढावा नाही टेस्टरनं काहीतरी आत घालून.
ते तर आहे.
त्यांनी चेक करून दिलं का तुम्हाला?
दिलता पण नीट वापरत नाही तुम्ही, लेकरांना हे देताय.
आव माणूस उठून बाहेर गेलं ते आणून घेतलं म्हणजे असं आदळला म्हणजे पडलं गेलंय वाटतं. तरी इथं ठेवतो या टाकीवर, इथं जातंय सारखं. माणसाने कुठवर ध्यान ठेवा ह्या लेकरासनी, लेकर लय आगाव आहे ती. म्हणा तिच्या मोरा बसली विका ती वाकू वाकू बघतोय.
मला इकडे बसू.
तिकडे बस बापूच्या पड्याला.
नीट खा ग.
आणू नीट खा, अंगभर होऊ नको. केळ आहे ती.
काय बरं लागले सगळं, कशाला देता त्याला कोणाटाव.
आणि इकडं आण दे मला. हा ठेव ती बी दे. हा काय आहे ना.
हात पुसते दोघी.
अरे आणू इकडे ये ना, ये हात धु इथं, ये उतरून या. पावसानं तर बघा दोन दिवस सलग पाऊस आलाय, ते घर ओलं झालंय तेव्हा लय लगेच. पलीकडचं घर तर पूर्ण झालंय. इथं जरा ह्या कोपऱ्यात टोपलंय ठेवलं, एवढ्या कोपऱ्यात जरा वाळला इथं. हे इकडं हात धुया. तांब्या कुठे गेला? पाणी घेते. अंगाला लावू नको डोक्याला. हे अजून पोरांच्या आंघोळ्या राहिल्या त्या बघा. पाऊस येत होता बाहेर, ते चिरी चिरी म्हणलं भिजते ती, गार लागते त्यामुळं थांबवलं जरा. तोंड हे धुतलेत त्यांनी, दात घासले ते. आता आंघोळ्या हे घालून घ्यायच्या. लेकरांचं काय तोंड धुतलं का आंघोळाच नाही ना सुखात येते. फाई देऊ? फाई फाई प्यायचं आहे? प्या फाई. बस का? जावा नका जाऊ, पायर वलाय. वर बसा इथं, वर चढून बस, वर बस इथं. पोरांनो वर गेला काय कट्ट्यावर? हिला बी नाही हळूहळू, ही बी यायले बाहेर.
दमान जावा, पळू नका तसं.
घसर चाल, परशी ओली आहे बघा पाणी पडलेलं. हिला हळूच जा म्हणा पाठ पोत्यावर पाय बसून. ही लय भारी अशी दमान चालती घसरतय म्हणून. लय आणू आगाव आहे. बाद झाले का भाकरी? तर चला मित्रांनो, चालू आहे बघा असं सकाळपारी काम, सकाळची गडबड, लेकरांच्या आंघोळ्या राहिल्या त्या लय अजून काम राहिले. पुन्हा अजून मला जायचं तिकडं, ताईला जायचं इकडं, ह्यांना जायचं इकडं, भाऊजीच्या मागं आहेत जनावर. तरी मी माझं जनावर सकाळी वैरण घातली म्हणून बरं, नाही तर खाऊ सुद्धा दिलं नसतं. चला बाय.